सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बघा, आपण सर्वजण धनाची देवता माता लक्ष्मी आणि कुबेर भगवानाची सेवा करतो. आपल्या आयुष्यामध्ये बघा आर्थिक प्रगती किंवा भरभराटी व्हावी म्हणून आपण ही सेवा करतो. तर धनाची वर्षाव करणारी लक्ष्मी माता प्रत्येकाच्या घरामध्ये असणं खूप गरजेचं म्हणण्यापेक्षा आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीला स्थान असणं खूप महत्त्वाचं आहे. तर माता लक्ष्मीची सेवा तुम्ही मनोभावे कराल तेवढेच तुमच्या आयुष्यामधले प्रॉब्लेम्स लवकरात लवकर सुटतील आणि तुम्हाला सुद्धा त्या सेवेची खूप चांगली फलश्रुती मिळेल. तर आपल्याकडे बघा रेझिनमध्ये, सॉरी, आपल्याकडे बघा अगोदर रेझिनमध्ये माता लक्ष्मीच्या मूर्त्या होत्या, त्या मूर्त्या भरपूरशा ताईंनी घेतल्या. पण आता सध्या बघा मार्बलमध्ये 24 कॅरेट गोल्डचं पॉलिश केलेली माता लक्ष्मीची मूर्ती माझ्या गेल्या 2.5 वर्षापासून आहे. तर ती मूर्ती बघा मी त्याच्यावरती पाण्याचा अभिषेक करते, कोणतेही पंचामृत किंवा अत्तर लावत नाही, कारण कसं आहे मूर्तीला त्या कोटिंग आहे, पॉलिश आहे, त्यामुळे बघा त्याच्यावरती फक्त मी अभिषेक करत असते पाण्याचा कोमट. तर आता बघा आज वार मंगळवार आहे, कुलदेवी आणि माता लक्ष्मी सेवा मंगळवार शुक्रवारी तुम्ही मनोभावे करा, तुमच्या सगळे चांगले इच्छा स्वप्न नक्की पूर्ण होतील. त्यातून बघा काही अनुभव सुद्धा मी शेवटी शेअर करते बऱ्याचशाच ताईंच्या, जे की लक्ष्मी मातेच्या सेवेतून, धनलक्ष्मी कुंचन सेवेतून त्यांना खूप चांगले अनुभव, खूप चांगले रिझल्ट मिळालेले आहेत. तर वेळात वेळ काढून बघा शॉपवरती सुद्धा जायचे, पण तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी करते. तर बघा व्हिडिओमध्ये जे बघताय ते सोमपात्र सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, माता लक्ष्मीची मूर्ती सुद्धा अवेलेबल आहे. जे जे तुम्ही बघाल जे अवेलेबल आहे ते तुम्हाला मिळून जाईल. तर चला आपण विधिवत अभिषेक करूया आणि पूजा करूया. तर बघा धनाचा वर्षाव करणारी माता लक्ष्मीची मूर्ती आहे माझ्याकडे. तर बघा सोमपात्र जे आहे ते मी एक 3-4 दिवसांनी स्वच्छ करते बरं का पितांबरीने. तर तुम्हाला सुद्धा सोमपात्र हवं असेल असं पितळेमध्ये तर मेसेज करा, कारण काय होतं की अगदी अभिषेक केलेलं पाणी बघा ह्याच्यामध्ये असं साठतं आणि देवी देवतांना आपल्याला व्यवस्थित अभिषेक घालता येतो. तर बघा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. मी हळदी कुंकू लावलेलं आहे बरं का, तर स्वामींची सुद्धा अभिषेक झालेला आहे. हळदी कुंकू लावलेला आहे तर तुम्हाला बघा असं ओवाळायचं आहे. चांदीचं निरांजन असणं खूप गरजेचं आहे बरं का, आपल्याला चांदीचं निरांजन मिळतं. थोडेफार फुलं वगैरे त्याच्यामध्ये एखाद्या डिशमध्ये पितळेच्या वगैरे टाकून तुम्ही असं ओवाळून घेऊ शकता. तर पितळेची डिश आपण बनवाय दिलेली आहे सर्व ताईंसाठी, लवकरच तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल आणि तुम्ही तेव्हा खरेदी करू शकता. तर हे जे सोमपात्र आहे अगदी बघा ह्याच्यामध्ये तुम्ही ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. माता लक्ष्मीचा अभिषेक झाला आणि व्हिडिओ भरपूर ताई बघतात बरं का, तर माता लक्ष्मीची मूर्ती मी स्वच्छ कपड्याने पुसून पण घेतलेली आहे. हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे माता लक्ष्मीला आणि त्याच्यानंतर तुम्हाला अत्तर लावून फुल तुम्ही ठेवू शकता किंवा गुलाबाचं फुल ठेवा, माता लक्ष्मीला प्रिय आहे. किंवा गुलाबाची अशी मिक्स फुलं घेतलेली आहेत पूजेसाठी. तर बघा माता लक्ष्मीचा अभिषेक झालेला आहे. तर मी एक गुलाबाचं फुल वाहते त्यांना, कारण लाल गुलाब हा माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि गुलाबाचीच अगरबत्ती लावा किंवा मी आज जी लावलेली आहे ती अगरबत्तीसुद्धा खूप सुंदर आहे. मी बघा ही रातराणी अगरबत्ती आज लावलेली आहे. ह्याचा सुगंध खूप सुंदर आहे बरं का. भरपूर ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे. तर ह्याचा सुगंध जो आहे तो खूप छान आहे, अगदी तुम्हाला फ्रेश वाटेल असा सुगंध आहे ह्या रातराणीचा. तर तुम्ही ही रातराणी अगरबत्तीसुद्धा घेऊ शकता. आता कलश आहे बरं का, आपल्या देवघरामध्ये कलश असणं शुभ मानलं जातं, कारण पूर्ण आपल्या घराचं संरक्षण हा इच्छा ह्या कलश करतो बरं का. त्यामुळे कलशचं पूजनसुद्धा विधिवत करणं खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्ही या कलशाची सुद्धा विधिवत पूजा करा. त्याचबरोबर बघा चांदीची पण माता लक्ष्मीची मॅडम मूर्ती आहे बरं का, आणि दोन मूर्ती आहेत मॅडम एकूण. तरी चांदीची जी मूर्ती आहे तुम्ही बघताय की money magnet, parrot stone, Zippo coin आणि रोज कॉईनमध्ये मी ठेवत असते. तर ह्यांचा मी रोज शॉपमधनं प्रत्येक मंगळवारी घेऊन येते आणि विधिवत ह्यांचा अभिषेक घालते, कारण माता लक्ष्मीची चांदीची मूर्ती आपल्या घरात असणं शुभ मानलं जातं. आणि त्यात बघा तुम्ही ही माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे ती तुम्ही तुमच्या झिबो कॉईन तुमच्या व्यवसायासाठी, उद्योगासाठी तुमच्या एका डिशमध्ये त्यांना ठेवून द्या तुमच्या शॉपमध्ये वगैरे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 विधिवत तुम्ही आरती ऑप्शन वगैरे करा. भरपूर ताई ज्या सेवा करतात त्यांच्या सेवा आता बरेचसे जण म्हणतात की देवाला भाव महत्त्वाचे आहे. अरे पण देवाने खूप काही दे, पण देवासाठी मी वेळ काढणार नाही, अशी कोणती सेवा नसते बरं का. आणि कोणताही शॉर्टकट नसतो तुमच्या यशाचा, प्रगतीचा. जर तुम्हाला दिवस रात्र का होईना देवाची आराधना, देवाच्या चरणाशी बसावं लागतं. तर बघा किती छान आहे ह्याच्या ह्या सोमपत्रामधून अगदी व्यवस्थित पाणी तुम्ही ह्याच्यामध्ये पडतं आणि तुम्ही देवीदेवतांना स्वच्छ करून घेऊ शकता. आता आपण त्यांना अलंकृत करूया. अलंकृत करण्यासाठी बघा आपल्याकडे जो अष्टगंध मिळतो तो अष्टगंध हळद, गुलाबजल, पवित्र जल त्याच्यामध्ये मिक्स केलेलं असतं. आणि त्याच्यानंतर बघा माता लक्ष्मीला असं आपण अलंकृत करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आता ही मूर्ती जी आहे ती अगदी वजनाला कमी आहे, लाईट वेट आहे बरं का, भरीव खूप नाही आहे, पण माता लक्ष्मी माझ्याकडे आधीपासून आहे आणि माझं खूप ह्या लक्ष्मी माता बघा, जेव्हा माझ्या आयुष्यामध्ये काहीच नव्हतं तेव्हापासून ह्या माझ्यासोबत आहेत बरं का. त्यामुळे मी ही मूर्ती माझ्या देवघरामध्ये अगोदर ठेवायची. आता मी माझ्या आपल्या स्वामीमूर्ती आर्टच्या शॉपच्या बघा मनीमॅड पॅरेटच्या स्टोनमध्ये मी ठेवत असते त्यांना. आणि खूप सगळे पैशाचे नाणे, कारण कसं असतं, देव कधीच आपलं वाईट करत नाही. देव जे करतो ते चांगलं करतो. देव असा असावा का, तसा असावा का, भरपूर प्रश्न आहेत. पण देवाने कसं असावं हे आपल्याला देव सांगायला आलाय की नाही. त्यामुळे तुमची भक्ती महत्त्वाची आहे, तुमचे भाव महत्त्वाचे. बघू शकता तुम्ही डोळे वगैरे बघा किती कोरीव आहेत माता लक्ष्मी, तुम्ही बघू शकता डोळे, नाक म्हणजे अगदी त्या जिवंत दिसतात. जशी जशी सेवा तुमची वाढेल तसं तसं देवामध्ये सुद्धा तुम्हाला देव पण दिसू लागतं. बघा आज मंगळवार आहे, तर आपण आज तुळजाभवानी मातेचा सुद्धा अभिषेक करणार आहे. कारण तुळजाभवानी माता म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत. तुम्ही पितळेमध्ये घ्या, मार्बलमध्ये घ्या किंवा चांदीमध्ये टाकसुद्धा तुम्ही तुळजाभवानी मातेचा तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. तर मी हा चांदीचा टाक बनवून घेतलेला आहे, जवळपास 2-2.5 वर्ष झाली. कारण कुलदैवत माहिती नव्हतं आणि कसं होतं की आयुष्यामध्ये भरपूरशा अडचणी होत्या आणि कुलदैवत माहिती नसल्यामुळं सेवा कोणाची करावी हा प्रश्न पडायचा नेहमीच. त्यामुळे बघा मी तुळजाभवानी मातेची प्राणप्रतिष्ठा माझ्या देवघरामध्ये केली. अगोदर माझ्या मूर्ती होती, त्याच्यानंतर मी हा टाक बनवून घेतला होता. तर एकदम छोटीशी मूर्ती होती, पण असं वाटतं की आता मला मूर्ती घ्यायची छानशी. तर आपल्या शॉपमध्ये जेव्हा मूर्ती आता आलीच आहे मार्बलमध्ये, बघू आता आईसाहेबांची इच्छा कोणत्या रूपात त्या माझ्या देवघरामध्ये विराजमान होतात. तर आपण मंगळवारच्या दिवशी यांचासुद्धा तुम्हाला विधिवत अभिषेक करायचा आहे. माता आपले जे आईसाहेब आहेत पूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत तुळजाभवानी माता आहे. त्यामुळे भरपूर ताईंनी आपल्याला मार्बलच्या मूर्त्या घेतलेल्या आहेत. 24 कॅरेट गोल्ड पॉलिशच्या, पितळेच्या सुद्धा मिळतात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी. तर बघा माता लक्ष्मीचा एवढा मंत्र सिद्ध झाला आहे की त्यांचंच नाव तोंडात येतं. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. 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 सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. तर बघा श्रीयंत्रावरती सुद्धा अभिषेक करायचा आहे. तर आज वार आहे मंगळवार. मंगळवार शुक्रवार श्रीयंत्रावरती अभिषेक करून कुंकुमार्चनची सेवा तुम्हाला करायची आहे. तर बघा ओम श्री विष्णवे नमः किंवा ओम श्रीम ओम श्री विष्णवे नमः किंवा ओम श्रीम किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः किंवा तुम्ही श्रीसूक्त म्हणून सुद्धा अभिषेक घालू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कारण काय झालं माहिती आहे का, भरपूर जणांच्या मनामध्ये भीती अशी निर्माण झालेली आहे, कुठून कुठून सेवा माहिती पडतात. फक्त कसं असतं की मार्गदर्शन करणाऱ्याचं मार्गदर्शनसुद्धा योग्य असावं लागतं, त्यामुळे तुम्हाला सुद्धा चांगली अनुभव येतात. कारण कसं आहे, बरेच जण म्हणतात की ताई श्रीयंत्रावरती फक्त श्रीसूक्तच म्हणून अभिषेक करावा. तर कसं आहे, वर्किंग वुमन आहे किंवा भरपूरशे घरामध्ये कामं असतात किंवा आपण जसं की आपलं जे आयुष्य आहे ते संसार रूपी आहे, त्यामुळे बघा एवढा वेळ असं कोणाकडे नसतो. आणि मी म्हटलं सेवेसाठी वेळ असावा, पण जेवढा वेळ तुमच्याकडे आहे तेवढ्या वेळामध्ये तुमच्याकडून ही सेवा प्रॉपर घडली पाहिजे बरं का. तर श्रीयंत्र जे आहे ते माता लक्ष्मी आणि विष्णूंचं आसन आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. आणि त्याला बघा थोडंसं अगोदर पाणी टाकून घ्यायचं, त्याच्यानंतर अगरबत्ती लावायची, अगरबत्ती ओवाळून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही त्याला बघा असं ह्यानीसुद्धा ओवाळून घेऊ शकता. आपल्याकडे एक तुपा आहे बघा, तुपाचा दिवा बरोबर 1 तास 10 मिनटं चालणार आहे, असं ओवाळून घ्यायचं आहे श्रीयंत्राला. त्याच्यावरती बघा मी तर महालक्ष्मीचाच मंत्र म्हणते किंवा ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं तुम्ही पठण करून करून सुद्धा श्रीयंत्रावरती अभिषेक घालू शकता. किंवा ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम ह्या मंत्रासुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर हे आपल्याकडे श्रीयंत्रसुद्धा उपलब्ध आहे बरं का. आणि अगदी तुम्हाला विधिवत पूजा करून सिद्ध करून मिळतं, ज्याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव आणि रिझल्ट नक्की मिळतात 100%. कारण बघा आपल्याकडे प्रत्येक गोष्ट जी आहे ती पूर्ण श्रद्धेने, भावाने आणि विधिवत पूजा करून चांगल्या मनाने तुमच्यापर्यंत पाठवली जाते. तर ज्या ज्या ताईंना बघा हे श्रीयंत्र हवं आहे, ह्याच्यामध्ये साईज छोटा पण आहे मोठा पण आहे. आता बघा माझं छोटं श्रीयंत्र आहे ते माझ्या शॉपवरती मी तिथं पण मी कुंकुमार्चन पूजा करते बरं का. कारण कसं आहे की मला चांगलं वाटतं. तर तुम्ही म्हणा की आम्हाला वेळ नसतो, प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे ताईंनो, त्यामुळे मला आवडतं, त्यामुळे मी शॉपमध्ये सुद्धा श्रीयंत्राची पूजा करते. तर असंही श्रीयंत्र आहे बघा, अगदी पाणी हे बघा दूध वगैरे ह्याच्यामध्ये पूर्ण हे होतं. त्यामुळे बघा हे सोमपात्र तुमच्या सेवेमध्ये तुम्ही नक्की ॲड करा. आणि हे सोमपात्र जे आहे ते तुम्हाला आपल्याकडे अगदी होलसेलमध्ये मिळेल. दोन साईज आहे, एक छोटा साईज आहे, एक मोठा साईज आहे. आता तुम्ही विचाराल की ताई हे अभिषेकचं तीर्थ काय करणार, तर बघा हे तीर्थ थोडंफार आम्ही सर्वांनी घरामध्ये आम्ही ग्रहण करतो, एक 5 ते 7 चमचे. त्याच्यानंतर हे आम्ही आमच्या झाडाला घालतो. तर बघा कुलस्वामिनी जसं की तुळजापूरची तुळजाभवानी माता, आई साहेब आणि माता लक्ष्मी ह्यांचा खूप छान असा अभिषेक आणि पूजा झालेली आहे. तुम्ही सर्वजण व्हिडिओ बघताय तर छान कमेंट आणि तुमचंसुद्धा मत नक्की कमेंटमध्ये मांडा. जे चांगलं मत असेल ते मांडा. कारण कसं असतं, भरपूरसे लोक निगेटिव्ह असतात आणि भरपूरसे लोक म्हणतात की सेवा करून काहीच होत नाही. तर सेवा करून काही होत नाही हे मला विचारा. तुम्ही माझे आधीचे व्हिडिओ बघाल, तुम्ही त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूरसा बदल जाणवेल. कारण देवाच्या चरणाशी राहिलं की देव इतकं देतो की आपले हात घ्यायला कमी पडतात. आज विचार करा तुम्ही, एका काळी शून्यातनं विश्व निर्माण केलं आणि खूप खूप म्हणजे कधीच कोणाची साथ मिळाली नाही बरं का. आणि कोणाची साथ नसताना स्वामींनी आणि माता लक्ष्मीनी आज इथंपर्यंत आणले की आज आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये 15 लोक काम करतात. ही स्वामींची माझ्यावरती झालेली कृपा आहे. आणि तुम्ही सगळं बघताय, एक कंताटोपासून आपलं शॉप चालू झालं होतं आणि आज किती मोठं झाले तुम्ही बघताय. स्वामींच्या मूर्त्या वगैरे भरपूरसे, म्हणजे मार्ग सापडत गेला. स्वामी काय म्हणला, तू भक्ती कर, तुला वाटा सापडत जातील, तुला मार्ग सापडत जाईल. अगदी ते वाक्य खरं आहे बरं का. आणि आज इकडं एक गोष्ट चांगली वाटते की पहिल्यांदा यूट्यूबवरती स्वामींचे वस्त्र मूर्ती हे यूट्यूबवर पहिल्यांदा तुम्ही माझ्याच बघितलं असेल, पण आज खूप कॉपी होते आणि आनंद होतो मनाला की आपण जी गोष्ट करतोय ती दुसऱ्यांना सुद्धा आवडते, म्हणून ती आवडीने ती गोष्टी करताय, शिकताय. ही चांगली गोष्ट आहे बरं का, वाईट मला नाही वाटत. पण कसं असतं, योग्य पद्धतीने प्रत्येकजण आपापल्या नशिबामधलं खात असतो, प्रत्येकाला आपापल्या नशिबामधलं सगळ्या गोष्टी मिळत असतात. पण आपलासुद्धा भाव साफ असावा, प्रामाणिक असावा, ज्याच्याकडून आपण शिकलोय त्याच्याबद्दल सुद्धा मनामध्ये आदर असावा, प्रेम असावं, तरच तुमच्याकडून त्या सेवा घडतात. आणि माझ्या पाठीशी माझ्या स्वामी माऊलींचा कृपा आशीर्वाद आहे, त्यांचा वरदहस्त आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी प्रसन्न आहे. त्यामुळे ज्यांना मी सेवा देते माझ्या हातून त्यांना त्या सेवेचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. तर बघा किती गोड दिसते ना माता लक्ष्मी आणि खूप सुंदर. आज गरम होते स्वामींना, त्यामुळे वस्त्र मी घातलेली नाही आहेत. तर बघा खूप सुंदर अशी आजची पूजा झालेली आहे आणि मला महालक्ष्मी जसं की विष्णूंसोबत लक्ष्मी माता विराजमान आहेत, त्यांना मंगळसूत्र करायचं आहे बरं का. पण बघू आता योग कधी येतोय. आईसाहेबांची इच्छा असेल तर त्या माझ्याकडून मंगळसूत्र बनवून घेतील, कारण कसं आहे की खूप दिवसापासून चाललेलं आहे माझं मंगळसूत्र बनवायचं. तर कसं असतं, प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला आपण म्हणून चालत नाही. देव कधी कधी बघा स्वामी भरपूर ताईंच्या घरी खूप उशिरा जातात, बुकिंग त्यांची 8-10 दिवसाचीच असते. काही ना काही तर त्यांच्या आयुष्यामध्ये अडचणी असतात. जेव्हा देवाला यायचं तेव्हाच देव आपल्या घरी येतो आणि देवाच्या इच्छेशिवाय आपल्या घरातलं पानसुद्धा हलत नाही. तर बघा देवाची गोष्टी कुठेही खरेदी करा तुम्ही, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही आहे, पण देवाची सुद्धा इच्छा तुमच्या घरापर्यंत येण्याची असावी लागते. काय काय ताई बघा अगदी आज बुकिंग केलं की उद्या त्यांना मूर्ती परवा मिळालेली असते, कारण आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी कर्मभोग असतो, म्हणून देव आपली सेवा कधी कधी स्वीकारत नाही. तो कर्मभोग अगोदर मिटवतो, म्हणजे आपल्या भक्ताला अगोदर त्या कर्मसंकटातनं दोषातनं बाहेर काढतो, त्याच्यानंतरच तो आपल्याला आपल्या चांगल्या पूजेची चांगल्या सेवेचं फळ देतो. असे बरेचसेच अनुभव भरपूर ताईंनी बघितलेले आहेत. त्याचं बघू शकता इच्छापूर्ती कलश, त्याच्यामध्ये बघा साखर, थोडीशी तांदूळ, कारण आपली इच्छा भरपूर ताईंचं बघा मी रिव्ह्यू पण टाकणार आहे व्हिडिओच्या, तुम्ही बघू शकता शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा इच्छापूर्ती कलशाने आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होतात आणि माता लक्ष्मी कृपेने बघा आपल्या आयुष्यात सुद्धा सुख, शांती, समृद्धी आणि धन लाभतं. तर बऱ्याचशाच ताईंची इच्छा पूर्ण झालेली आहे. तर इच्छापूर्ती कलश आहे, त्यातलं पाणी रोज सकाळी आपण ग्रहण करायचं आहे आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी. ज्या इच्छेसाठी आपण संकल्प केला आहे त्या व्यक्तीला इच्छापूर्ती कलशात तुम्हाला पाणी द्यायचं आहे. तर इच्छापूर्ती कलशसुद्धा बघा खूप चांगले रिझल्ट देतो. चांदीमध्ये आहे आपल्याकडं, तुम्हाला मिळेल. खाली नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यामध्ये नंबर घेऊन तुम्ही बुकिंग नंबरला ऑर्डर करू शकता. प्युअर शुद्ध चांदीचा आहे बरं का हा इच्छापूर्ती कलश. आणि ह्या इच्छापूर्ती कलशाने खूप ताईंच्या खूप चांगल्या अशा इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. तर ज्या ताईंनी इच्छापूर्ती कलशाची पूजा सेवा केली त्या ताईंनी फीडबॅक वगैरे नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. इच्छापूर्ती कलशाला तुम्हाला एक लाल फूल व्हायचं आहे. लालच का व्हायचं असं सुद्धा बऱ्याचशाच ताई विचारतील, कारण लाल फूल हे सगळ्यात चांगल्या कामाचं प्रतीक आहे. तर बघा ह्या डिशमध्ये मी श्रीयंत्र ठेवणार आहे. तुम्ही तुमच्या चांदीच्या किंवा डिशसुद्धा खूप लवकर आपल्या ह्या तयार होणार आहेत बरं का, कारण प्लेन केल्या ती लक्ष्मीची पावलं आहेत आणि त्याच्यावरती थोडेसे अक्षदा टाकून मी श्रीयंत्र ठेवणार आहे. तर तुमच्याकडे जी डिश असेल त्याच्यामध्ये तुम्ही हे श्रीयंत्र ठेवू शकता. सगळ्यात मोठ्या साईजचं हे श्रीयंत्र आहे बरं का आपल्याकडलं. अगोदर आपण ह्याला अष्टगंध लावूया, कारण भगवान विष्णू माता लक्ष्मीचं श्रीयंत्र आहे. त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला ह्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे. आता बघा ह्याच्यात हळदसुद्धा मिक्स आहे बरं का. आता बऱ्याच ताई म्हणतात आधी तुम्ही कुंकू लावता मग हळद, असं काही नाही आहे. जे हे आता मी लावलेलं होतं ते मिक्स बनवले हळद, त्याच्यासोबत बघा गुलाबजल, पवित्र जल आणि त्याच्यामध्ये थोडंसं अष्टगंध मी टाकलेलं आहे. तर त्याच्यानंतर बघा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत 108 वेळा आपल्याला श्रीयंत्राला किंवा अगदी वेळ नसेल तर 11 वेळा सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला श्रीयंत्राला सुद्धा ओवाळून घ्यायचं आहे, कारण आपण बघा प्रत्येक देवी देवतांना अलंकृत करतो, ओवाळून घेतो. त्याचबरोबर बघा अत्तर, कस्तुरी, केवडा आणि गुलाब किंवा मोगरा, कारण केवडा माता लक्ष्मीला विष्णूंना प्रिय केवडा आहे, माता लक्ष्मीला गुलाब आहे. तर बघा फुलाला लावायचं आहे अत्तर आणि त्याच्यानंतर आपल्याला श्रीयंत्राला लावायचं आहे अत्तर. आणि तुम्ही फुल पिवळं किंवा लाल तुम्ही श्रीयंत्रावरती ठेवू शकता.
ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. आता मी गुलाबाचा अत्तर लावलेला आहे, तर त्यासोबत बघा एक फुलसुद्धा तुम्ही त्याला ठेवायचं आहे, लाल आणि पिवळं, कारण विष्णूंना पिवळा रंग प्रिय आहे कलर, आणि पिवळं फूल विष्णूंना प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला लाल. तर हे दोन फुलं ठेवायची आहेत आणि त्याला 108 कमळगट्ट्याची माळ घालायची. तर रात्री मी बघा तुपाच्या ह्याच्यामध्ये मी कमळगट्ट्याची माळ भिजत घातली होती आणि त्याच्यानंतर मी श्रीयंत्राला घालते, कारण 108 मणी आपल्याकडं नाही आहेत किंवा हे सॉरी 108 कमळं मिळत नाही, त्यामुळे बघा कमळगट्ट्याची माळ मी घातलेली आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मी ही सेवा स्वीकार करावी हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आणि खूप प्रसन्न वाटतं बरं का आणि फ्रेश वाटतं. कोल्हापूर महालक्ष्मी प्रसन्न असल्यामुळं सगळ्या सेवेची प्रचिती आणि अनुभव हा येतोच बरं का. तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू माझी सेवा स्वीकार करावी, माझ्या घरात धन दौलत आरोग्य सगळं नांदावं असं एकदा तुम्ही विष्णूंना आणि माता लक्ष्मीला मनोभावे प्रयत्न करा, म्हणजे मनोभावे प्रार्थना करा. तुमची प्रार्थना विष्णूंपर्यंत माता लक्ष्मींपर्यंत नक्की पोचते बरं का. भगवान विष्णूंना सगळ्या देवीची सेवा केली की त्यांनाच पोचते असं म्हटलं जातं, ते नक्की खरं आहे बरं का. तर तुम्ही मनोभावे सेवा करा, तुम्हाला सुद्धा ह्या सेवेचे अनुभव आणि फलश्रुती नक्की मिळेल. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. बघा आपण कुंचन सेवा सुद्धा करतो, तर कुंचन सेवेसाठी बघा मी अशी एक डिश घेतलेली आहे आणि त्या डिशमध्ये कुंचन सेवेसाठी बघा मी माता लक्ष्मीची सेवा करते. ह्या सेवेतून कर्जमुक्ती, अखंड लक्ष्मी प्राप्ती, आजारपण, कोणताही रोग असू दे तो मुळापासून बरा होतो, असे अनुभव आणि रिझल्ट खूप ताईंचे आहेत बरं का. तर ह्याच्यावरती बघा कुंचन सेवा मी करणार आहे. तर कुंचन सेवेसाठी बघा अगदी पैशाचं सहस्त्रदल काढू शकता किंवा आता मला शॉपला जायचं आहे, बऱ्याचशाच ताई वाटसुद्धा बघतात, त्यामुळे बघा मला सहस्त्रदल काढणं शक्य नाही म्हणण्यापेक्षा तेवढा वेळ नाही आहे, त्यामुळे कुंचन सेवा मी न चुकता करते बरं का, रात्री किंवा सकाळी. तर बघा आपल्याकडला कुंचन आहे, तुम्ही बघू शकता शंख चक्र नाम आणि सगळे शुभचिन्ह ह्याच्यामध्ये आहेत. तर आपल्याला पहिले हळदी कुंकू टाकायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकून ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत तांदळाची सेवा करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर कवड्या गोमती चक्र ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. परत तांदूळ ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यामध्ये कवड्या गोमती चक्राची सेवा आहे आणि चांदीचे रत्न ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तो सोन्याचा शिक्का आहे बरं का माझ्याकडला. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यामध्ये मोती, पवळे, तुमच्याकडे जे मोती, आता माझ्याकडे छोटे मोठे दोन्ही प्रकारचे मोती आहेत, पवळे आहेत, ते मी टाकत असते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर बघा जास्वंदाच पारिजातकचं फूल टाकायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी. श्रीफळ सगळे फुलं टाकलेले आहेत आणि पुन्हा तांदूळ आणि अक्षदा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यात बघा तुम्हाला हळकुंड ठेवायचं आहे चांदीचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर पंचरत्न जे की मोठ्या साईजमध्ये आपल्याकडे आहे, त्याच्यामध्ये हे पंचरत्न मी मोठे टाकते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. मोजून एक 20 मिनिटांची सेवा आहे बरं का, पण तुमच्या घरामध्ये इतकी आर्थिक प्रगती होते की तुम्ही करोडपती काय लाखोपती व्हाल. फक्त माता लक्ष्मीची कृपा व्हायला वेळ लागतो आणि तुमच्या सेवेमधलं सातत्य हा फार महत्त्वाचा आहे. तर बघा अशी सेवा झालेली आहे कुंचन, ज्याच्यामध्ये तुम्ही 1 किंवा 2 लवंगसुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर बघा विलायची टाकायची आहे, माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्याच्यानंतर पवळा, मोती, गुंजा ह्या सगळे रत्न टाकायचे आहेत. तर जे जे तुमच्याकडं अवेलेबल आहे ते टाकून तुम्ही सेवा करू शकता. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी माता लक्ष्मीचा चांदीचा शिक्का ठेवायचा आहे आपल्याला. तर बघा चांदी तर काळी पडते बरं का ताईंनो, कारण चांदी ऑक्साईड होते, घरातली हवा आपल्या शुद्ध करत असते. तर बघा ह्या लक्ष्मी मातेला हळदी कुंकू लावा. सगळ्यात शेवटी कमळाचं फूल तुम्हाला ठेवायचं आहे. तर कमळाचे फुलंसुद्धा बघा एक मी इकडं ठेवते श्रीयंत्राला, हे बघा एक श्रीयंत्राला आणि एक माता लक्ष्मीला, आणि सगळ्यात शेवटी गुलाबाचं फूल ठेवायचं आहे. सेवा होईपर्यंत अगरबत्ती तर चालली आपली खूप छान रातराणी. तर आता बघा मी गुलाबाचा धूपकोन लावते आणि ओवाळून घेते बरं का. हा गुलाबाचा धूपकोनसुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. 1 तास 10 मिनटं चालणार. तुम्ही बघताय जेव्हापासून पूजा चालली तेव्हापासून हा दिवा चाललाय, कारण आपले दिवे केमिकल नसणारे तुपाचे दिवे आहेत बरं का. तुम्ही बघू शकता 1 तास 10 मिनटं चालतात. 1 तास 10 मिनटं हे दिवे चालले, त्यामुळे मी दिवे लावले नव्हते कुंचन सेवेला, कारण हा दिवा अजून चालू आहे कुंचन समोर. पण आता शॉपमध्ये जायचं आहे, एक माझ्या घरामध्ये एखादा तास तरी हा दिवा चालावा मी सेवा केल्यानंतर लक्ष्मी मातेच्या कृपा आशीर्वादासाठी. त्यामुळे बघा हा लोटस कमळ दिवे आपल्याकडे उपलब्ध आहेत. ह्याचा मी स्क्रू काढलेला आहे, तुम्ही तेलाचे सुद्धा लावू शकता किंवा आपल्याकडे 1 तास 10 मिनटं चालणारे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे घेऊ शकता. तर असा ह्या दिवा लावलेला आहे आणि खूप घरामध्ये प्रसन्न, पॉझिटिव्ह, सकारात्मक वाटतं बरं का. तुम्ही सेवा नक्की करा. ज्या ज्या ताई ह्या छानशा सेवा करतात त्या ताईंनी अनुभव कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर अशी बघा आजची खूप सुंदर आणि छानशी पूजा झालेली आहे. तर बघा गुलाबाच्या फुलाला थोडंसं गुलाबाचं अत्तर लावायचं आहे. ह्या गुलाबाच्या फुलालाच लावू शकता, कारण माता लक्ष्मीला गुलाब अत्तर फार प्रिय आहे, त्यामुळे त्यांच्या सेवेमध्ये गुलाब अत्तर ॲड करायला विसरू नका. तर अशी आजची सेवा बघा. कसं असतं माहिती आहे का, बऱ्याचशाच ताई म्हणतात की व्यवसाय एवढा मोठा आहे, एवढं सगळं आहे, कामगार आहेत, पण काही गोष्टी स्वतःलाच कराव्या लागतात, कारण आपली पूजा करायला आपल्याकडले कामगार येणार नाहीत. कारण देव हा आपल्यामुळं आपल्या घरामध्ये स्थिर आहे आणि देव हा आपल्या सेवेचं फळ आज आपल्याला देतो. त्यामुळे बघा, माझ्या पूजा वगैरे करायला कोणी कामगार येत नाहीत. भरपूर तर असे निगेटिव्ह कमेंटसुद्धा करतात बरं का. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, एखादा पुढं चालला की त्याला मागं ओढण्याची, पाय खेचण्याची खूप सवय असते महाराष्ट्रामध्ये. कारण मराठी माणूस मोठा झालेला आणि पुढं गेलेला कोणालाच आवडत नाही, अशा वृत्तीची खूप लोकं असतात. पण आपले प्रयत्न आपण थांबवायचे नाहीत. जसं की मी सांगितलं होतं की तुम्ही यूट्यूबर आहात, सोशल मीडियावरती आहात, तर आपल्याला इग्नोर आहे नम ह्या मंत्राचं पठण करावं लागतं आणि हा मंत्र म्हणावा लागतो. तर बघा, आपल्याकडे हा कुंचन आहे, शंखचक्र नाम असणारा आणि क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. पाठीमागं विष्णू भगवानांची सुद्धा प्रतिमा आपल्याकडं ह्या कुंचनवरती आहे. आणि ज्या ताईंना कुंचन विधिवत पूजा करून सिद्ध करून हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. हे सुंदर असे बघा दिवेसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याला स्मॉल लोटस दिवा असं म्हणतात. आणि ह्याच्यावरती बघा 1 तास 10 मिनिटं चालणारा मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे लावले आहेत. तर हा डब्बा जो आहे तो बऱ्याच ताई 2-2 3-3 घेतात, कारण बघा ह्याची क्वालिटी कशी आहे ताईच कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगतील. कारण बघा माझ्या पूजेमध्ये मला हे 4-5 दिवसातून बघा इथं 2 लावले मी. आता बघा हे देवदेवतेला अलंकारित करण्यासाठी मी निरंजन लावलं ओवाळण्यासाठी, आणि किचनमध्ये 2 दिवसातून मला बघा जवळपास दरवाजामध्ये 2 10 ते 12 दिवे हे लागतात. कारण कसं असतं माहिती आहे का, दीपदानाने किंवा दीप लावल्याने आपल्या घरामध्ये जास्त आपल्या आयुष्यातला अंधकार दूर होतो आणि आपल्याला सुद्धा भगवंताची प्राप्ती होते बरं का. तर आजची पूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि अशा छान व्हिडिओसोबत आपण भेटूया. तुम्ही स्वामी मूर्ती आर्टच्या शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता आणि जे जे पूजा साहित्य हवं आहे. आता बघा ही सेवा मी वरती उचलून ठेवली. तर बऱ्याचदा विचारते का, कारण आता मला शॉपवरती जायचं आहे आणि दिवे वगैरे ह्याच्यावरती जास्त वजन त्याला पेलत नाही आहे. आपला जो काही हा नैवेद्याचा भाग आहे, पोर्शन आहे. तर मी कुंचन सेवा जी आहे ती अगदी वरती ठेवलेली आहे. तर बघा इथं इच्छापूर्ती कलशसुद्धा आहे. सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या हीच माता लक्ष्मी या चरणी मी प्रार्थना करते. तर आजचा व्हिडिओ आणि आजचा पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आई साहेबांना आणि ज्योतिबांना फुल व्हायचं विसरले. तर आज बघा किती छान वाटतं, म्हणजे एक थोडीशी सेवा. आता ही मूर्ती जी आहे चांदीची ही मी शॉपमध्ये नेणार आहे बरं का माझ्या. तर छोटीशी सेवा असते पण एकदम मनाला पॉझिटिव्ह आणि सकारात्मक वाटतं बरं का. तुम्ही सुद्धा अशा नित्य सेवा करा आणि अशी धूप वगैरे लावा घरामध्ये, सुगंधी, कारण तुमच्या घरामधलं वातावरण पॉझिटिव्ह राहणं खूप खूप गरजेचं आहे बरं का. तर सर्वांना धन्यवाद आणि पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. हा कुंचन हवा असल्यास सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता, कॉल करू शकता किंवा तुम्ही शॉपला येऊ शकता, ऑनलाईनसुद्धा घेऊ शकता. आणि माता लक्ष्मीचा फोटोसुद्धा आपल्याकडं उपलब्ध आहे.
स्वामी आज नाराज नाही ना? तुमची पूजा छान झाली. आज सगळ्या देवी देवतांची पूजा खूप छान झाली आणि सगळे बघा किती खुश आणि प्रसन्न वाटतं. बघा थोडीशी पूजा असते, सेवा असते, ह्याला 2 तास जातात बरं का पूजा सगळी पूर्ण करायला, कारण सगळे देवी देवतांना स्वच्छ करा, अभिषेक घालायचा, अलंकार, साज शृंगार. तर आज स्वामी खूप खुश आहेत बरं का. तर आज स्वामींना नैवेद्य आपण दाखवणार आहे छान असे मनुके, कारण माऊलींना स्वयंपाक तर असतोच, पण कसं आपण पूजा केल्या केल्या पटकन स्वामींना नैवेद्य दाखवलेला बरं असतो. कारण कसं आपण स्वयंपाकामध्ये गुंततो, खडीसाखर किंवा गुळ फुटाणे जो तुमच्याकडं नैवेद्य अवेलेबल असेल घरामध्ये, जे बनवलेलं असेल ते लवकर तुम्ही दाखवा. तर आजची पूजा कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याचशाच ताईंचा असे पण प्रश्न होते की ताई स्वामी तुमच्याच घरामध्ये नैवेद्य का ग्रहण करता, आमच्या का करत नाही? कारण कसं असतं माहिती आहे का, देवाला सुद्धा तुमची गोडी आणि ओढ लागलेली असते. तुम्ही सुद्धा मनोभावे सेवा करा, तुमच्यासुद्धा घरामधला स्वामी नैवेद्य नक्की ग्रहण करतील. कारण कसं असतं, मनापासून केलेली भक्ती ही भगवंतापर्यंत नक्की पोचते. तुम्ही छान अशा सेवा करा आणि तुम्ही सुद्धा स्वतः ह्या सेवेचा अनुभव घ्या. साक्षात जिवंत माझ्या घरामध्ये माऊली आहे, तुम्हाला डोळे वगैरे दिसत असतील. आता ह्याच्यामध्ये मार्बलमध्ये आपण मूर्ती बनवून घेतलेली आहे प्रकट दिनानिमित्त, सेम त्याच्यावर तुम्ही अभिषेक वगैरे करू शकता रोज. तर मार्बलमध्ये स्वामींची अशी आपण बसलेल्या स्वरूपात मूर्ती बनवून घेतलेली आहे. ज्यांना कोणाला हवी आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करून बुकिंग करा. तर आजची पूजा कशी वाटली तुम्ही कमेंट छान छान करा, तुमचेसुद्धा अनुभव नक्की कमेंटच्या माध्यमातून शेअर करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.